नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ट्रकच्या धडकेत चारचाकी स्वार जखमी. कारने साकोलीकडून लाखनीच्या दिशेने येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने कारला धडक दिल्याची घटना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर भेल कंपनीसमोर मुंडीपार सडक येथे तेवीस जानेवारी रोजी घडली. डॉक्टर संदीप वासुदेव इंगडे, वय सदतीस वर्षे, राहणार नवीन शुक्रवारी नागपूर असे जखमी कार चालकाचे, तर आरोपी ट्रक चालकाचे नाव बद्रीलाल शिगनाथ चंद्रवंशी, वय पंचावन्न वर्षे, राहणार शाजापूर, मध्य प्रदेश असे आहे. या घटनेत ट्रक चालकावर लाखनी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास जखमी डॉक्टर संदीप इंगडे हा आपल्या एम एच एकोणपन्नास सी डी शहाऐंशी सत्तेचाळीस क्रमांकाच्या हुंडाई कारने साकोलीकडून लाखनीकडे येत असताना एम पी शून्य नऊ डी जी एक्केचाळीस वीस टाटा कंपनीच्या लाल रंगाच्या ट्रकच्या आरोपी ट्रक चालकाने त्याचे ताब्यातील ट्रक भरधाव वेगात हयगय व निष्काळजीपणाने चालवून कारला धडक दिल्याने जखमींचे उजवा पाय, कंबर व शरीरास गंभीर दुखापत झाली. घटनास्थळावर उपस्थितांनी अपघाताची माहिती लाखनी पोलिसांना दिली. लाखनी पोलिसांनी घटनास्थळी येऊन जखमीला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे दाखल केले. कर्तव्यावरील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जखमीची प्रकृती अत्यवस्थ असल्याने प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी भंडारा येथे पाठवण्यात आले. जखमीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून तथा वैद्यकीय अहवालावरून लाखनी पोलिसांनी ट्रक चालक बद्रीलाल चंद्रवंशी यांच्या विरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस तथा मोटर वाहन कायदा सह कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार निलेश रामटेके करीत आहेत.